नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आल्या मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभावात मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे. समुद्रपूर मार्केटमध्ये आजच्या मितीला 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. CCI अंतर्गत कापूस खरेदी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात याचा काय परिणाम होणार आहे, किती बाजारभाव वाढणार आहे हे बघणं गरजेचं आहे. कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. का चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट, सावनेर कापूस मार्केट असेल, वर्धा कापूस मार्केट असेल, भिवापूर कापूस मार्केट असेल. आजच्या मितीला आपल्याला पावती दिसत आहे. मानवत कापूस मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 7000 ते 7400 500 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट पावती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. 7200, 7300, 7400 रुपयापर्यंतचा मानवत या ठिकाणचा आजचा कापूस मार्केट रेट. सरासरी दर कापसाचा 70 ते 80 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील कापूस आहे. कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा कापूस बाजारभाव बघायचा आहे. बघा, भद्रावती कापूस मार्केट 2480 क्विंटल वकाले 7000 ते 8060 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर जो आहे 70 ते 80.6 रुपये भद्रावतीचा कापूस मार्केट अपडेट रेट. समुद्रपूर 2966 क्विंटल वकाले 7000 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट सरासरी दर 70 ते 81 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. सिंधी मार्केट 1090 क्विंटल वकाले 7000 ते 7790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी कापूस मार्केट 70 ते 78 रुपयापर्यंतचा अपडेट रेट. घाटंजी मार्केट 650 क्विंटल वकाले 6000 ते 7680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. घाटंजी मार्केट सरासरी दर 60 ते 77 रुपयापर्यंतचा बाजारभाव. अकोला मार्केट 1896 क्विंटल वकाले 7000 ते 8080 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस मार्केट सरासरी दर 70 ते 80.8 रुपयापर्यंतचा अकोल्याचा लेटेस्ट अपडेट कापूस बाजारभावाचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7300 रुपये, पारशिवनी 7200 रुपये, घाटंजी 7400, अकोला 7800 रुपये, अकोला 8100, बोरगाव मंजू, काटोल 7300, सिंधी सेलू 7600, पुलगाव 7700, सिंधी सेलू 7600, अकोला 8100 रुपये, त्याचप्रमाणे घाटंजी 7400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभावासाठी चॅनल लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सावनेर 7100 रुपये, समुद्रपूर 8100 रुपये, भद्रावती 8100 रुपये, जालना 8100 रुपये, अकोला 7800 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कापूस मार्केट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.